नमस्कार, मी विनोद विष्णू उगले. गेल्या 15-20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्ता म्हणून काम करत राहिलो. मागील 1.5 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने माझ्यावरती लोणावळा शहराध्यक्षपदाची जबाबदारी टाकली. त्या अध्यक्षपदाच्या जबाबदारीला पुरेपूर न्याय भेटेल एवढा मी प्रामाणिक प्रयत्न केला. सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मेळावा कुमार रिसॉर्ट येथे झाला. त्याच्यामध्ये युवकांचा सक्रिय सहभाग होता. त्याच्यानंतर बॉडी शो महाराष्ट्र श्री शरदचंद्र पवार श्री या नावाने नगरपालिका शिवाजी महाराज चौकात घेण्यात आली. ती पण युवकांच्या माध्यमातून झाली. त्याच्यानंतर मावळ तालुक्यातील प्रचंड मोठा असा दहीहंडी उत्सव लोणावळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावाने युवकांच्या माध्यमातून घेण्यात आला. युवकांचे असे बरेच कार्यक्रम या काळामध्ये झालेले आहेत. तरीसुद्धा पक्षांनी रक्तदान शिबिर पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलं. असे बरेच कार्यक्रम युवकांनी, मी अध्यक्षाच्या नात्याने किंवा फादर बॉडी सगळ्यांनी, महिलांनी सपोर्ट करून ते आपण कार्यक्रम घेतले. परंतु हे कार्यक्रम करण्यामागं पक्षाला जेवढा जास्त वेळ देण्याचा प्रयत्न केला तो मी प्रामुख्याने केला. त्याच्यामध्ये घराला कमी टाईम दिला, मित्रपरिवाराला कमी वेळ दिला. त्याच्यातून जे प्रोग्राम आम्ही लाख लाख रुपयाचे घेतले, कितीतरी खर्च केले, त्याच्यातून कर्जबाजारी झालो. बाकीच्या काही गोष्टी आल्या, त्यातून आम्ही कर्जबाजारी होऊन पण बाकीचे कार्यक्रम केले. पण हे कार्यक्रम घेण्यामागं उद्देश फक्त एवढाच होता की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद लोणावळ्यामध्ये, लोणावळा परिसरात कशी वाढेल, लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचं <coughs> मतं कशी वाढतील, त्यांचं नाव कसं काय घराघरात पोचल, यांचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला, पक्षासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. पण हे कर्तृत्व कार्य करत असताना जे लोणावळा परिसरातली जे समाजकारण, राजकारण याच्या पलीकडचे जे कमिशन एजंट आहे, जे पक्षात नाही पण त्यांना ते कुठंतरी मनाला लागत होतं की त्यांना कोणतरी पुढं चालले, युवक पुढं चालले, तर ते त्यांना बघवत नव्हतं. माझं जे कार्य चालू आहे त्याच्यावर कुठंतरी खो घालावा, कुठंतरी कार्य थांबावं, याच्यासाठी युवक अध्यक्ष बदलायचा कुठंतरी त्यांनी चंग बांधला. त्याच्यात ते लोक आज सक्सेस झाले. पण ह्या कमिशन एजंटला, जी समाजापलीकडं आहेत, जे राजकारण, जी पक्षात पण नाही, त्यांना एकच सांगणं आहे माझं की बस ह्याच्यापुढं फक्त वेळ तीच असेल, पण पुढची वेळ आम्ही ठरवू. पण आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी माझं युवक अध्यक्षपद हे मला न राजीनामा घेता, न विश्वासात घेता हे दुसऱ्या त्रयस्थ व्यक्तीला देण्यात आलं. थोडं दुःख होतं आहे, पण काहीतरी तळमळ आहेच, पण त्याच्या मागं वरिष्ठांनी त्याचा विचार केला पाहिजे. पण येत्या काळामध्ये लोणावळ्यातील जागरूक नागरिकांना माहिती आहे की ते जे कमिशन एजंट आहेत, जे अवतीभोवती फिरत असतात, त्यांना लोणावळा नागरिक नक्कीच धडा दाखवते. फक्त पक्षातील वरिष्ठांना एवढीच माझी एक विनंती आहे की कोणत्याही कार्यकर्त्यावर याच्या पुढं ही वेळ येऊ नये एवढीच त्यांनी दक्षता घ्यावी. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.